आम्ही निकाल घेतला की आम्ही एकत्र राहू, देशाला पर्याय देऊ आणि देशाच्या ऐक्याला सुरुंग लावणारी, सामान्य माणसाच्या हिताची जपणूक न करणारी जी मोदीवादी शक्ती आहे तिच्या धोरण केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. आणि त्याच कामाची सुरुवात आम्ही आता तुमच्यापासून या ठिकाणी करतोय. हे निफाड आणि हा परिसर, इथला शेतकरी हा कष्टकरी शेतकरी आहे. हो, नवीन नवीन संकल्पना राबवणारा शेतकरी आहे. अनेक गोष्टी यांनी दाखवलेल्या आहेत, मी स्वतः पाहिलेल्या आहेत. आणि त्यामुळं तुमच्यापासून हा बदलाची सुरुवात हा करण्याचा निर्धार आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केला. तुम्ही त्याला साथ द्या एवढीच आग्रहाची विनंती करतो.